Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? विद्यास लाईफमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे शुक्रवार. आज मिस्टर आणि मच्छी आणलेली, सुरमे आणि हलवा. ते करेपर्यंत मला वाजले 3 आणि आज बरोबर ते जेवायला सुद्धा आले. तर चला आज दाखवते मी कशी मच्छी बनवते. हलवा आणि सुरमे मी फ्राय करून घेतले. इथे सुरमे आणि हलवा दोन्ही मिक्स करून त्याची आमटी बनवून घेत. आमटीमधली मच्छी आम्ही खात नाही, ते मिस्टरच खातात. तर चला, आणि ना आज जराशी मी पातळच केले मच्छीची आमटी. तर चला आधी जेवून घेते, नंतर भेटते. तर चला आता जेवल्यानंतर फटाफट भांडी घासून घेतली, कारण मच्छीचं जेवण म्हटलं ना तर किचन पण पुरा हे झालेलं होतं. तर आधी किचन आवरून घेतला, भांडी घासून घेतली. आणि मला आज कुठल्या पण परिस्थितीत झाडं लावायचेच आहे कुंडीमध्ये. आणि मनी प्लॅन्ट गुलाबाचं झाड घेतलेला ना, तो मी तुम्हाला दाखवते. तो मी 80 रुपयाला घेतलेला होता. आणि काल गेलेले ना तर मी कासवात झाड घेऊन आलेली. तो हा गुलाबाचा मी घेतलेला झाड आणि हा कासवात घेतलेला झाड. तर चला आता, आणि माझ्याकडे ना हे बघा ही कुंडी आहे. या कुंडीमध्ये मला गुलाबाचं झाड लावायचं आहे. आणि ही माती, ही माती एवढी माती होती घरामध्ये. तर चला आता लावून घेऊया. हात खडकीच्या बाहेर होता आणि याला वाढ बघा केवढी आली. बघा अशी वाढ आली. तर त्याला आता मी कट करून घेते सर्वात पहिला.
असं एक एक सिंगल घेतलं मी, ते जॉईन करते मी. ही दुसरी कुंडी आहे. काय करू, मला कासवच ठेवायचा कुठे तर प्रश्न पडलाय.
एवढे मनी प्लांट लावायची गरज आहे तुला? याच्यात कमी कर आणि त्याच्यात कासवास लाव ना.
तसंच बघते आता, ह्याच्यातले कमी करते. तर बघा, हा कासवास मी घेतलेला होता. आता ह्याच्यात मनी प्लांट होता, मी काढून टाकला, कारण खूप मनी प्लांट झालेले होते घरामध्ये आणि त्यांना ठेवायचं कसं, ते वाढत होते. तर काय काय वाटत होते ते झाले पिवले पानासारखे, ते मी काढून टाकले. आणि हा डबा मी खाली केला मनी प्लांटचा. आता ह्याच्यात मी कासवास लावते.
नेत्रा बोलते काय तू हे नोकरी करते, मला नाही, पण मला आवडतं. कारण ह्याच कुंडीमध्ये आता हे असे मनी प्लांट आहे ना, ते छोटे छोटे केलेले, ते ह्याच्यामध्ये टाकते. तर आता एवढेच राहिले, बाकी मनी प्लांट मी ह्याच्यामध्ये टाकून लावले, टाकून दिले बोलते रे देवा. आणि मला सांग, चला आता झाले झाडं लावून, तेवढं ठरवलेल्या तसे ना लावून झाले. अजून माझ्याकडे मनी प्लांट वाढतं आहे, बाहेर पण आहे, दरवाजाच्या बाहेर मी एक कुंडीमध्ये लावलेले, एकच लावलेलं, पण त्याच्यात तो मोठा झाला, मी तुम्हाला दाखवते.
Yeah, no worries. I understand.
कासवात झाड घेतलेला तो मी लावला ह्या कुंडीमध्ये. आणि हे दोन कुंडे आहे ना, ते खास करून मी किचनमध्ये आणि हॉलमध्ये लावायचा माझा प्लॅन आहे. लावेल तेव्हा मी नक्की दाखवेन तुम्हाला. आणि ही सर्वात मोठी आधी कुंडी होती ना, त्याच्यात मनी प्लांट होते भरपूर सारे, ते मी त्यांना कमी करून मी ह्याच्यात ॲड केले या कुंडीमध्ये. आणि ह्याच्यातले मनी प्लांट होते ना, ते पण मी ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये थोडे थोडे असे ॲड करून टाकले. आणि ह्या कुंडीमध्ये मी कासवास लावला. ते इथे आहे तुळस. आता ही तुळस आपोआप आली आहे, त्यामुळे मी ह्या तुळसला काहीच केलं नाही आहे, ती तशीच राहून दे. आणि इथे मी गुलाबाचं झाड फायनली लावलं आहे. आता बघूया किती दिवसानंतर गुलाब उगवतात आहे. तर तो मला 15 दिवस बोललेला होता, 15 दिवसात होईल करून, 15 दिवसानंतर गुलाब येईल करून, बघूया आता फायनली. आता हे सर्व झाले झाडं लावून आणि रिकामी दिसते ना अशी. आता इथे मी झाडं किडे लागत नाही, झाडं खराब होत नाही, त्यांचं ना माझ्याकडे औषध आहे हा बघा. तर तो मी आता टाकते, कारण आज शुक्रवार आहे, म्हणजे हप्त्यात ना एकदा टाकायचं असतो. तर हा एक औषध आहे आणि हा एक आहे, साखरेसारखाच आहे. तर चला टाकते, तिथे जवळ दाखव. तर मी एवढा पाणी घेतलाय, तर एवढा पाणी तर लागला तर ठीक आहे, तेवढं टाकते मी, तेवढं लागेल तेवढं थोडं थोडं हे करते. एवढं टाकते.
तर मी हे झाडं आहे ना, आता हे झाडं मी खिडकीच्या बाहेर लावून टाकते, मग मी पाणी टाकते. ठीक आहे. फायनली मी माझे होते तसे झाडं लावले. हा इथे मनी प्लांट आणि तुळस. इथे माझी आधीची तुळसची कुंडी होती, त्याच्यात ही अशी तुळस आहे. आणि इथे मी आता गुलाबाचं झाड लावलं आहे आणि इथे कासवास आणि इथे कढीपत्त्याचं झाड. तर हा टेबल आहे आणि टेबलच्या इथे असं ठेवून दिले आणि आम्ही स्वामी बघतोय सिरियल. तर इथे असं छानपैकी मी ठेवून दिले. मी इथे लावून ठेवले. इथे छान वाटतंय ना, बघा भारी वाटतंय ना, काहीतरी वेगळं म्हणून केलं. हे एक किचनच्या इथे ठेवून दिले आणि ब्लूवाल्या ह्याच्यामध्ये ठेवले मस्त. त्या साईडला पण ब्लूमध्ये ठेवले. तर फायनली तिथे मला असं ठेवायचं होतं तसं ठेवलं. आता हे किती दिवस मी ठेवेल किंवा जेवण करताना तिथे ऑइल लागेल का आयडिया नाही, पण मी विचार करते जेवण करायच्या टायमाला ना, म्हणजे मच्छीचा खास करून करायच्या टायमाला ना, मी मनी प्लांट उचलेल आणि मी हॉलमध्ये ठेवेल तोपर्यंत तरी, मग नंतर स्वच्छ झाल्यावर हे करेल. तर चला, उद्या मला करायच्या इडल्या, त्यामुळे दुपारचं जेवण झाल्यानंतर ना मी तांदूळ आणि उडदाची डाळ आहे ना भिजत घातलेले होते, ते आता बारीक करून ठेवते, म्हणजे उद्या मस्त मस्तपैकी इडल्या करता येईल. कारण इडलीचा <laughs> बोलतात ना, इडलीचा भांडा घेतला आहे आणि तोच मी तसाच ठेवला ना तर मग मला ओरडा भेटेल यांच्याकडनं की नुसतं तू घेते काय करत नाही. त्यामुळे मी बोललेली दुपारीच मी उडदाची डाळ आणि तांदूळ भिजून ठेवले. आता हे बारीक करून घेते आणि उडदाची डाळ आहे ना ठेवली भिजून आणि ह्याच्यामध्ये तांदूळ, आता हे दोन्ही मिक्स करून मी बारीक करून घेते. सर्वात पहिला मेन गोष्ट छोटा टोप पाहिजे, पण माझ्याकडे एवढा मोठा टोप आहे. आता हे मी बारीक करून घेतले. आता उद्या इडली करायची. तेलाची किटली बघा मी असं भरून ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल, इथे मनी प्लांट. आज खूप थकली काम करून करून आणि माझा ब्लॉग आजचा छोटासा असेल. झाडे कसं लावले मी खूप टाईम काढून लावले मेन गोष्ट. आणि आता रात्रीचे वाजायला आले 12:30. तर चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात. चला बाय बाय, गुड नाईट.